नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या जे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महिला व बालविकास भरती यांच्या मागे जे एक्झाम झाले होते त्या वेगवेगळ्या 9 पदांसाठी आता त्याची तात्पुरती निवड यादी, पात्र विद्यार्थ्यांची यादी, त्याचप्रमाणे वेटिंग लिस्ट ही त्या महिला व बालविकास भरती यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्याचप्रमाणे हे एक प्रसिद्ध पत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर पात्र विद्यार्थ्यांची यादी तुम्हाला कोठे पाहावयास मिळणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे आपण म्हटलंही होतं की महिला व बालविकास भरती याचा जो अंतिम रिझल्ट आहे तो 15 जुलैपर्यंत लागू शकतो आणि तो 15 जुलै याच दिवशी लागलेला आहे. तर चला आधी आपण पाहूया की ते प्रसिद्ध पत्रक काय आहे. तर पहा की महिला व बालविकास भरती याच्यामध्ये हे वेगवेगळे 9 पदं आहेत. कनिष्ठ काळजीवाहक, लघुलेखक, संरक्षण अधिकारी गट ब, लघुलेखक निम्नश्रेणी, वरिष्ठ काळजीवाहक, स्वयंपाकी असे वेगवेगळे 9 पदं आहेत. तर त्यांची जी एक्झाम झाली होती ती 10 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी आणि 17 फेब्रुवारी या दिवशी आयोजित करण्यात आली होती. त्याच्यानंतर जे आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे लघुलेखक, लघुलेखक निम्नश्रेणी आणि स्वयंपाकी यांच्या ऑनलाईन लेखी परीक्षेस किमान 45% गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांची व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ही प्रसिद्ध यादी तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आपण अपलोड केलेली आहे. त्याचप्रमाणे येथे त्यांनी असंही म्हटलं आहे की संरक्षण अधिकारी गट ब आणि वरिष्ठ काळजीवाहक गट क यांची तात्पुरती निवड यादी आणि वेटिंग लिस्ट म्हणजेच प्रतीक्षा यादी सुद्धा त्यांनी संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर जर तुम्हाला या निवड यादी आणि प्रतीक्षा यादीबद्दल काही जर आक्षेप असेल तर तुम्ही 15 तारखेपासून 7 दिवस म्हणजेच 22 जुलैपर्यंत तुम्ही त्यांना लेखी स्वरूपात आक्षेप घेऊ शकता. आणि त्यांचा पत्ता आहे पुणे 28 राणीचा बाग VIP circuit house शेजारी. ठीक आहे. तर त्याच्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्नश्रेणी स्वयंपाकी यांच्या परीक्षेत प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर पदाच्या व्यावसायिक परीक्षेस अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवारांचा यांच्यात समावेश केला गेलेला नाही आहे. त्याच्यानंतर इथं असंही सांगितलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं व्यावसायिक परीक्षेस पात्र झाले आहेत किंवा तात्पुरती निवड यादी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळेलच असं नाही. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, मी तुम्हाला दाखवतो त्या PDFमध्ये की काय ही भानगड आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला हे प्रसिद्ध पत्रक त्याचप्रमाणे जी महिला व बालविकास भरती यांची जी PDF आहे ती PDF तुम्हाला कुठे मिळणार आहे? तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम आणि मी अधिकारी असा लोगो आहे. या आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. तुम्ही त्या लिंकवरून आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या, कारण की स्पर्धा परीक्षा उपयुक्त असणारे सर्व मटेरियल तसंच नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला या एकाच टेलिग्राम चॅनलमध्ये मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही Instagram link दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा इथं मी ते प्रसिद्ध पत्रक, त्याचप्रमाणे महिला व बालविकास भरती यांच्या सर्व पदांची तात्पुरती निवड यादी आणि वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली ही PDF मी अपलोड केलेली आहे. तुम्ही ती PDF download करून घ्या. डाउनलोड करून घेतल्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे महिला व बालविकास भरती यांची लघुलेखक निम्नश्रेणी या पदांच्या व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी आहे आणि या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्या सर्वांनाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येतील असं नाही आहे. ठीक आहे, तर तुम्ही ते एक नीट काळजीप्रमाणे ते प्रसिद्ध पत्रक वाचून घ्या. त्याच्यानंतर जर बघितलं तर सोमपाकी गट ड यांचेसुद्धा त्यांनी व्यावसायिक परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी लावलेली आहे. त्यानंतर जर आपण पुढील पदांचं बघितलं तर लघुलेखक निम्नश्रेणी या पदांचे सुद्धा त्यांनी व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटला संरक्षण अधिकारी गट ब आणि वरिष्ठ काळजीवाहक गट ड यांची त्यांनी तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. तर याच्यामध्ये भानगड काय आहे ती नीट लक्षात घ्या. सिलेक्शन झालेली ती एकच मुलगी आहे, दीपाली नावाची. ठीक आहे, त्याच्यानंतर बाकीचे दोन जे आहेत त्यांची वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा नाव आहे. म्हणजेच जर या दीपाली मॅडमने जर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काही कारणास्तव त्यांनी कंप्लीट केलं नाही तर अन्यथा ते जे दुसरे दोन आहेत मनोज आणि प्रशांत यांच्यापैकी फर्स्ट प्रायोरिटी मनोजला देण्यात येईल, त्याच्यानंतर सेकंड प्रायोरिटी ही प्रशांतला देण्यात येईल. त्याचप्रमाणे संरक्षण अधिकारी गट ब मध्ये SEBC या कॅटेगरीतून राजदीप यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि या दोन विद्यार्थ्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे. म्हणजेच प्रथम जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल फक्त या दोन कॅन्डिडेट्सनाच बोलवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे असंही सेम वरिष्ठ काळजीवाहक गट ड या संवर्गात सुद्धा तात्पुरती निवड यादी आणि त्यांनी प्रतीक्षा यादी त्यांनी अपलोड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये ओपनमधून सिलेक्ट झालेल्या विद्यार्थी एकच आहे, त्याच्यानंतर ओपनमध्ये वेटिंग हे दोन विद्यार्थी आहेत. ओपन फिमेलचा हा कट ऑफ 152 लागलेला आहे आणि सिलेक्ट झालेला एकच विद्यार्थी आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये दोन विद्यार्थी आहेत. तर तुम्ही ही PDF नीट पाहून घ्या. त्याचप्रमाणे आता बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की सर, सर्वच पदांचा रिझल्ट लागलेला नाही आहे, जवळपास 9पैकी 5 ते 6 पदांचा रिझल्ट लागलेला आहे. म्हणजेच उरलेले जे परिवीक्षिका अधिकारी गट क यांचा अजून रिझल्ट लागलेला नाही आहे, तर तो कधी लागणार आहे? तर त्याबाबतही त्या प्रसिद्धीपत्रकात सांगितलं आहे की ती सगळी प्रोसेस अंतिम टप्प्यात आहे आणि जवळपास माझ्या अंदाजानुसार 8 ते 10 दिवसांमध्ये परिवीक्षिका अधिकारी गट क यांचा आणि उरलेल्या सर्वच पदांचा रिझल्ट लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या रिझल्ट लागल्यानंतर पुढं काय प्रोसेस होते?
तर तुम्हाला आता परिवीक्षिका अधिकारी गट क आणि उरलेल्या सर्वच पदांचे रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल आणि ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस कंप्लीट केली त्या विद्यार्थ्यांना पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये नियुक्तीपत्रक म्हणजे जॉईनिंग लेटरसुद्धा मिळेल. तसेच ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन. त्याचप्रमाणे ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी आपली नावं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परत सांगू इच्छितो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम. या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. त्याचप्रमाणे आपण इंस्टाग्रामची लिंकसुद्धा दिलेली आहे. जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.